बौद्ध व मातंग समाजाला महाविकास आघाडीतून उमेदवारी द्यावी. मिरज विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आज सुभाषनगर येथे सोनाई हॉलमध्ये मिरज विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागातील बौद्ध व मातंग समाजातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत महाविकास आघाडीने बौद्ध व मातंग समाजाला उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
बैठकीला मिरज ग्रामीण भागातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, जिल्हा परिषदेचे व पंचायत समितीचे आजी माजी पदाधिकारी तसेच विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये पुढील आठवड्यात महाविकास आघाडीच्या प्रमुख नेते मंडळींना भेटून निवेदन देऊन उमेदवारांची मागणी करण्यात येणार आहे असे ठरले. या बैठकीस पंचायत समिती माजी सभापती बी के कांबळे, माजी सरपंच अरुण कांबळे, सोनीचे माजी उपसरपंच श्यामजी ढोबळे, प्रमोद इनामदार, सचिन कांबळे, आरग माजी उपसरपंच अजित कांबळे, सोनीचे माजी उपसरपंच दीपक कांबळे, मालगावचे विद्यमान उपसरपंच तुषार खांडेकर, एरंडोलीच्या सरपंच वासंतीताई धेंडे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, खटाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.